नमस्कार मंडळी, आपण आज महाशिवरात्रीला शिवलिंगावर या गोष्टी अर्पण केल्याने आपल्याला काय काय फायदे होणार आहेत हे जाणून घेऊयात. चला तर मग चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. हिंदू धर्मात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. भोलेनाथाची पूजा घरोघरी मंदिरामध्ये केली जाते. मात्र महादेवाच्या पूजेसाठी महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या चतुर्दशीला मासिक शिवरात्री व्रत केलं जातं. वर्षभरात येणाऱ्या बारा शिवरात्रीपैकी माघ महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला विशेष महत्त्व आहे, कारण त्या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाते. शास्त्रानुसार या दिवशी शंकर पार्वतीचा शुभ विवाह झाल्याचे मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला तिथीला महाशिवरात्रीचा उपवास केला जातो. यंदा महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करण्यासोबतच हे विशेष उपाय करावेत. यामुळे आपल्याला अनेक पटीने जास्त परिणाम मिळतील. यावर्षी महाशिवरात्रीला अनेक शुभ योग तयार होत आहेत. या विशेष योगावर काही उपाय केल्यानं अनेक पटीने जास्त शुभ फळ मिळते. काळी मिरी, काळे तीळ. महाशिवरात्रीच्या दिवशी तळहातात सात काळे तीळ आणि एक काळी मिरी घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतील आणि लवकरच तुमची इच्छा पूर्ण करतील. बेरी. महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शंकराला अर्पण करा. असे केल्याने घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते, अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. बेलपत्राखालील दिवा लावावा. महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावणारा व्यक्ती बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवांनी स्वतः सांगितले. त्यांच्यावर माझे आशीर्वाद सदैव असतील. यामुळे या दिवशी बेलपत्राखाली तुपाचा दिवा अवश्य लावावा. यामुळे सुख समृद्धी येईल. धतुरा अर्पण करा. महाशिवरात्रीला सात धतुरे घेऊन एका धतुऱ्याला हातात घेऊन चंद्रमौलीचे ध्यान करा आणि इतर धतुऱ्यांना हळद लावून शिवलिंगाला अर्पण करा. भस्म अर्पण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे महादेव सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. बेलपत्र. महाशिवरात्रीच्या दिवशी अकरा, एकवीस किंवा एकशे एक बेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून भक्तिभावाने शिवलिंगाला अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.